श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मित्रांनो स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला मित्रांनो आपण पाहणार आहोत की श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला किंवा त्यांच्या जन्माची कहाणी कथा तर भक्तांनो मन देऊन ऐका ही कहाणी आणि कहाणी पूर्ण ऐकून झाल्यानंतर एक लाईक जरूर करा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स नक्की करा आणि अशा सुंदर कथा पौराणिक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग सुरुवात करूयात मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा सा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व सा दत्तक्षत्रात साजरा होत असतो यावर्षी शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे या दिवशी दत्तांची मनोभावे जपादी उपासना केल्यास दत्तत्वाचा अधिक अधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते अशी मान्यता आहे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सरोपचारी आहे या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त व्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते मित्रांनो पूर्वीच्या काळी स्थूल व आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या त्यांना दैत्य म्हटले जात असे देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेला प्रयत्न असफल झाला तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवताला अवतार घ्यावा लागला त्यानंतर दैत्य नष्ट झाले तो दिवस दत्तजयंती म्हणून साजरा करतात नो दत्त दत्तजयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त अशा विधिष्ट विधी आढळून येत नाहीत या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे यालाच गुरुचरित्र सप्ताह हो असे म्हणतात दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात दत्तगुरूंची पूजा धूप दीप व आरती करून सुटवड्यांचा प्रसाद वाटप करतात दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे शंख व चक्र हे विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू हे शंकराचे प्रतीक आहे दत्तजन्म कथा दत्तात्रय या शब्द दत्त व आत्रे असा दोन शब्दांनी बनला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा आणि अत्रय म्हणजे ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयाचा जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी ऋष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्रि ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्रि ऋषींना प्राप्त झाली मित्रांनो अशा पद्धतीची कहाणी आणि कथा ऐकायच्या असतील तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा सुंदर पौराणिक कथा ऐकत राहा धन्यवाद